पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या देशी झाडांची लागवड व्हावी, प्राध्यापक डॉक्टर मेधा कुलकर्णी यांचे प्रतिपादन. पद्मा प्रतिष्ठान ज्ञानमाऊली फाउंडेशनतर्फे आयोजित जागर पर्यावरणाचा कार्यक्रम संपन्न. माणसाने सिमेंटचे जंगल उभारताना नैसर्गिक संपत्तीवर आघात केला, त्यामुळे निसर्गाचा, पर्यावरणाचा समतोल बिघडत चालला आहे. जागतिक तापमान वाढ, प्रदूषणाची समस्या जगभर सतावत आहे. अशावेळी पर्यावरणाचा समतोल राखणाऱ्या सुवर्णपिंपळ, वड, आंबा, चिंच, बांबू यांसारख्या देशी झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात व्हायला हवी, असे प्रतिपादन राज्यसभा खासदार प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी यांनी केले. पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देणाऱ्या जागर पर्यावरणाचा सारख्या कार्यक्रमाची आज गरज असल्याचेही त्यांनी नमूद केले. पद्मा प्रतिष्ठान व ज्ञानमाऊली फाउंडेशन आयोजित जागर पर्यावरणाचा या कार्यक्रमावेळी प्राध्यापिका डॉक्टर मेधा कुलकर्णी बोलत होत्या. या कार्यक्रमाला राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर, भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष धीरज घाटे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर पराग काळकर, उद्योजक जवाहर शेठ चोरगे, चाटे शिक्षण संस्थेचे प्राध्यापक फुलचंद चाटे, पद्मा प्रतिष्ठानचे संस्थापक शशिकांत कांबळे, ज्ञानमाऊली फाउंडेशनच्या संस्थापिका पुष्पा रणदिवे कांबळे, पर्यावरण तज्ज्ञ प्रभाकर कुकलोडकर, उद्योजक नितीन हनमघर, हेमंत कांबळे आदी उपस्थित होते. पर्यावरण संरक्षणात जागतिक पातळीवर योगदान देत असलेले tree man of India Vishnu Lamba यांच्यासह भूमाता ब्रिगेडच्या अध्यक्षा तृप्ती देसाई, पर्यावरण अभ्यासक डॉक्टर सचिन पुणेकर, उद्योजक तुषार गोसावी, माजी नगरसेविका ज्योती गोसावी, राष्ट्रीय खेळाडू प्रियंका यादव व मयानी कांबळे, गायिका मनीषा निश्चल, सोनाली कांबळे यांना जागर पर्यावरणाचा सन्मान देऊन गौरवण्यात आले. सिंहगड रस्त्यावरील मॉन्टेरोजा सोसायटी क्लब हाऊसमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी ज्ञानगंगोत्री विशेष मुलांची निवासी शाळा संस्थेला 51,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्यात आले. धीरज घाटे यांनीही मनोगत व्यक्त केले. शशिकांत कांबळे यांनी स्वागत केले. जीवराज चोले यांनी प्रास्ताविक केले. मोनिका जोशी यांनी सूत्रसंचालन केले. पुष्पा रणदिवे कांबळे यांनी आभार मानले.
शशिकांतजी कांबळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्त जागर पर्यावरणाचा हा अतिशय हृदय असा कार्यक्रम आज झाला. 1 लाख वृक्ष लावण्याचा संकल्प त्यांनी यावर्षी केलेला आहे. अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज काही वृक्ष लावले गेले. स्थानिक वृक्ष लावण्याचा संदेश ते या निमित्ताने देत आहेत की आपल्या देशाच्या पर्यावरणाला टिकून राहतील असे जे स्थानिक वृक्ष आहेत त्याची लागवड या वर्षभरामध्ये 1 लाख वृक्षांची लागवड ते करणार आहेत. मी मनापासून त्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि या उत्तम उपक्रमाबद्दल मनापासून त्यांचं अभिनंदन करते. पुढच्या काळामध्ये पुण्याचं पर्यावरण त्याचं रक्षण व्हावं, संवर्धन व्हावं यासाठी या उपक्रमाचा नक्कीच फायदा होईल याचा मला विश्वास वाटतो.
माझे मित्र शशिकांत कांबळे यांनी आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त जागर पर्यावरणाचा या उक्तीला अनुसरून स्वतःचा वाढदिवस वृक्ष लागवडीने साजरा करण्याचा संकल्प केला. आपल्याला माहिती आहे की देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांनी आवाहन केलंय की प्रत्येक कार्यकर्त्यांनी, प्रत्येकानेच सामाजिक चळवळीत, राजकीय चळवळीत काम करणाऱ्या प्रत्येकाने किमान एक वृक्ष लावावा. मग कुणी आपल्या आईसाठी लावावा, कुणी या देशासाठी बलिदान देणाऱ्या जवानांसाठी लावावा, तर कुणी सिंदूरच्या संकल्पनेतनं एक वृक्ष लावावा. मला असं वाटतं की आपला स्वतःचा वाढदिवस हा एका सामाजिक भावनेतनं शशिकांत कांबळे यांनी या ठिकाणी या उपक्रमाच्या माध्यमातून आयोजित केलाय. मी त्यांना भारतीय जनता पार्टी पुणे शहराच्या वतीने मनापासून शुभेच्छा देतो.
की भारताचे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सांगितलेलं आहे की आपल्या आईसाठी एक झाड लावा, तर मी गेले 15 वर्षे माझ्या आईच्या पुण्यतिथीनिमित्त असे वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवत असतो. यावेळेस आम्ही असं केलं की वाढदिवस साजरा न करता आपण झाडे लावूया आणि आपण संवर्धन करूया. तर या सर्वांच्या पाठीमागं माझं कुटुंब, माझा मित्रपरिवार, माझा छोटा बंधू विकास कांबळे यांनी कालच सोलापूर येथील काशीगाव इथं 500 झाडांचं वृक्षारोपण केलेलं आहे. आम्ही पर्यावरण दिनाच्या निमित्तानं 1 लाख झाडं लावण्याचा संकल्प केलेला आहे. त्यासाठी tree man of India Vishnuji Lamba साहेब इथं आलेत आज कार्यक्रमानिमित्त. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या या श्री कल्पवृक्ष संस्थेच्या माध्यमातून त्यांचे व्हॉलेंटियरच 1 लाख आहेत. तर त्यांनी असं आवाहन केलं की 1 लाख व्हॉलेंटियर एक एक झाड माझ्या वाढदिवसानिमित्त ते लावतील. त्यांना जे काही सहकार्य लागणार आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संघर्ष समिती, पद्मा प्रतिष्ठान आणि ज्ञानमाऊली फाउंडेशन यांच्या माध्यमातून केलं जाईल. असा हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही या वर्षापासून चालू केला आणि इथून पुढं सतत चालू राहील असं एवढं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. जय हिंद.
आदरणीय शशिकांत कांबळे जी महाराष्ट्र राज्य से पर्यावरण संरक्षण के लिए, <clears throat> महिला सशक्तिकरण के लिए, वंचितों के लिए, शोषितों के लिए एक कहीं न कहीं उदाहरण हम सबके सामने दिखाई देते हैं. जन्मदिन जैसे अवसर पर जहां लोग न खाने का खाते हैं, न पीने का पीते हैं, न देखने का देखते हैं, न करने का करते हैं, न सोचने का सोचते हैं, ऐसी स्थिति में 1 लाख पौधे लगाने का संकल्प लेकर के उन्होंने राष्ट्र के, समाज के उत्थान के लिए, मानवता के कल्याण के लिए एक उदाहरण प्रस्तुत किया है. मैं ठाकुर जी से प्रार्थना करता हूं कि ये इनका संकल्प पूरे मन से जो शुरू हुआ है वो पूरे मन से ही खत्म होगा, तो निश्चित रूप से हम धरती की हरियाली और खुशहाली के लिए 1 लाख पौधे लगा करके उनको हरा भरा देखने का काम करेंगे. श्री कल्पतरु संस्थान को आदरणीय दादा ने जो जिम्मेदारी दी है, उस जिम्मेदारी का निर्वहन करने के लिए संस्थान पूरी तरह से उनके साथ है. दादा बरसों से सेवा का काम करते रहे हैं, अम्बेडकर सभा के माध्यम से, कभी माता जी के नाम प्रतिष्ठान के माध्यम से, कभी किस संस्थान के माध्यम से. इन्होंने हर मंच को, हर जाति को, हर बिरादरी को, हर समाज को, हर धर्म को, हर मजहब को, सबको साथ में लेकर के सामूहिक प्रयास करके जन सहभागिता के माध्यम से लोक कल्याण के प्रत्येक रास्ते को इख्तियार किया है. आज 1 लाख पौधे लगा करके जो कार्य शुरुआत जो उन्होंने की घोषणा करके, वो निश्चित रूप से हम सबके लिए प्रेरणादायक है. आदरणीय सुधीर मुनगंटीवार साहब महाराष्ट्र शासन के यशस्वी वन मंत्री के रूप में उन्होंने बड़ा काम शुरू किया था, आज उसी कड़ी में आपने काम बड़ा शुरू किया है. मैं आपको शुभकामनाएं देता हूं और जन्मदिन की बहुत बहुत बधाई आपको.
चळवळीत ज्यांनी मनापासून काम केलं त्यांचा म्हणजे शशिकांतजी कांबळे यांचा आज वाढदिवस आणि वाढदिवसाच्या निमित्तानं सामाजिक भान राखणं आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जो आहे तो पर्यावरणाचा सध्या आहे आणि पर्यावरण वाचवा म्हणून मोहीम आपल्याला राबवावी लागते. झाडे लावा, झाडे जगवा असं सांगावं लागतं आणि जेव्हा आता झाडं काही ठिकाणी कमी आहेत तेव्हा कशा पद्धतीनं नैसर्गिक आपत्ती, काही संकटांना आपल्याला सामोरं जावं लागतं हे बघतोय. आणि म्हणूनच वाढदिवसाच्या निमित्तानं एक आगळा वेगळा संदेश पर्यावरणाचा देऊन झाडं जी आहेत ती 1 लाख झाडं लावण्याचा संकल्प करून जो आहे तो वाढदिवस त्यांनी साजरा केलेला आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आमच्यासारखे जे चळवळीतले कार्यकर्ते राजकीय किंवा वेगवेगळ्या क्षेत्रात जे काम करतात त्यांनी सुद्धा जे काही पर्यावरणाचं भान राखलेलं आहे तर त्याच्यासाठी आम्हालाही त्यांनी सन्मानित केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
शशिकांत दादा, आमच्या सगळ्यांच्या वतीनं आपल्याला वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. आपणा सुदंड निरोगी दैदिप्यमान आयुष्य लाभो ही महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी चरणी मी प्रार्थना करते. वाढदिवसाचं औचित्य साधून आपण एक आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण पर्यावरणाच्या निमित्तानं एक चांगला संदेश या माध्यमातून देत आहे.